ती जायला निघाली पण मध्येच थांबली आणि त्याला मन भरून पाहिले आणि पुढे चालत होती. तोच मागच्या येणाऱ्या कार हिमेशच्या कारजवळ येऊन थांबल्या. त्याला माहिती होतं ते पूनमच्या मागे जायचा प्रयत्न करतील म्हणून तो मुद्दाम खाली उतरला आणि थांबलेल्या कारमधील काही लोक त्याच्याजवळ आले आणि त्याला पूनमबद्दल विचारू लागले. पण हिमेशने एका शब्दाने तोंड उघडले नाही. इकडे पूनम चालत चालत बरीच पुढे आली होती आणि बस स्टॉपला येऊन थांबली. मिळेल त्या बसमध्ये तिला बसायचं होतं. तिने न पाहताच त्या बसमध्ये बसली. तिला तर माहिती पण नव्हते कुठे जायचे आहे आणि पुढे काय होणार आहे. पण त्यांच्यावर विश्वास ठेवून ती पुढचा प्रवास करत होती. इथून दोघांचे मार्ग वेगळे झालेत आणि या गोष्टीला आता 2 वर्ष झाले. या 2 वर्षात दोघांच्या आयुष्यात बरच बदल झाले होते. पण दोघं अजून एकमेकांना भेटू शकले नाही. त्या दोघांना एक गोंडस मुलगी झाली होती. तिचे नाव पूनम हिमांशी ठेवले होते. कारण त्यांची परी दिसायला तिच्या पप्पांसारखी होती. खरं तर ती त्या दिवशी बसमध्ये बसली तर होती पण कुठे जायचे तिला कळत नव्हतं म्हणून तिने शेवटच्या स्टॉपचेच तिकीट काढले होते आणि ती शेवटच्या स्टॉपला म्हणजेच नाशिकला उतरली. पण ते शहर तिच्यासाठी अनोळखी होते. कोणीही ओळखीचे नव्हते. तिला खूप भूक लागली होती. आणि तिला खायचे पण गरजेचे होते. पोटात बाळ जे होते म्हणून ती एका छोट्या हॉटेलमध्ये गेली. तिने तिच्यासाठी ऑर्डर केले आणि ती पोट भरून जेवली. जेवण करत असताना तिला हिमेशची आठवण आली. अहो कुठे आहात तुम्ही? कसे आहात? विचार करत होती. तोच तिच्यासमोर एक व्यक्ती आली आणि तिला तिच्या नावाने हाक मारली. पूनम तू इथे? पूनम त्या विचारांमधून बाहेर आली आणि त्या व्यक्तीकडे पाहत, अरे सागर तू? सागर तिच्या समोरच्या चेअरवर बसला. खूप दिवसानंतर भेट झाली होती त्यांची. हो, तू इथे नाशिकला काय करतोय? सागर पूनमच्या आश्रमामध्ये सोबत होता पण त्याला कोणीतरी दत्तक घेतले होते आणि तो नाशिकला आला होता. पूनमने सागरला सगळं काही सांगितले. तिच्याबद्दल ऐकून सागरला पण वाईट वाटले. पूनम तू काळजी करू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. आणि तो पूनमचं काहीही न ऐकता तिला त्याच्या घरी घेऊन गेला. सागरच्या फॅमिलीमध्ये त्याची बायको आणि त्याचा एक मुलगा एवढेच होते. त्याचे आईबाबा गावाकडे असायचे. पूनमला घरी घेऊन आल्यानंतर त्याने तिची ओळख त्याच्या बायकोसोबत करून दिली. त्याची बायको भारतीचा स्वभाव पण खूप चांगला होता. ती जेव्हापासून हिमेशला सोडून नाशिकला आली होती तेव्हापासून ती सागरच्या घरीच राहत होती. सागरची बायको भारतीने तर पूनमला बहीणच मानले होते. या 2 वर्षात सागर आणि भारतीने पूनमला खूप मदत केली होती आणि हिमांशीला पण खूप प्रेम दिले होते. कसली म्हणून कमी तिला जाणवू दिली नव्हती. या 2 वर्षात तिने हिमेशला पण खूप मिस केले होते. तिला पूर्ण खात्री होती हिमेशने सांगितल्याप्रमाणे ते नक्की येतील म्हणून. ती रोज देवाकडे प्रार्थना करत होती. तिला तिच्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास होता. तो तिला आणि त्याच्या परीला घ्यायला येईल म्हणून. असेच दिवस जात होते. हिमेशला एकाने वाचवले होते. ती म्हणजे कोमल. कोमल तिच्या पप्पांशी बोलत होती. पप्पा पण तिला हिमेशबद्दल विचारत होते.
पप्पा सध्या काही सांगता येणार नाही कारण त्यांची मनस्थिती ठीक नाहीये काहीही समजून घ्यायची. कारण त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांची मेमरी लॉस झाली आहे. पण त्याला काहीतरी आठवले की तो वेड्यासारखं पळत असतो नाहीतर ओरडत असतो तेव्हा त्याला सांभाळणे खूप मुश्किल होते. तो काही काही शब्द बोलत असतो आणि त्याला त्याचे नाव विचारले तर फक्त हिमेश हिमेश बोलत असतो. पप्पा काय झाले असेल त्याच्यासोबत हे त्याची मेमरी आल्यानंतरच आपल्याला कळेल. बरं तू काळजी करू नकोस, तो कोण आहे मी माझ्या परीने शोधायचा प्रयत्न करतो आणि काही लागले तर नक्की सांग. आणि मला माझ्या डॉक्टर मुलीवर गर्व आहे, ती चांगल्या प्रकारे सगळ्यांची मदत करते म्हणून. तिचे बोलणे झाल्यानंतर तिने एक दोन पेशंटला चेक केले. आणि हिमेश काय करतोय म्हणून त्याच्या रूमच्या दिशेला जायला वळली. जेव्हापासून हिमेश तिला भेटला होता तिने पेशंटप्रमाणे त्याची खूप काळजी घेतली होती. तिने त्याच्या रूमचा दरवाजा ओपन केला आणि त्याच्याकडे पाहत स्माईल केली. हॅलो हिमेश. त्याने पण स्माईल करत हॅलो म्हटले. हिमेश तू उद्या माझ्यासोबत नाशिकला येशील का? नाही म्हणजे मी तिकडे एक आठवड्यासाठी जाणार आहे आणि तुला पण थोडं चेंज म्हणून मी विचार करत होते तुला सोबत घेऊन जाईल म्हणून. हिमेश विचार करायला लागतो. कोमल त्याच्या खांद्यावर हात ठेवत, तुला यायचं नसेल तर नो प्रॉब्लेम, ते मी सहजच विचारले. तो तिच्याकडे पाहत, मी येईल तुझ्यासोबत. त्याचं बोलणं ऐकून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. बरं तू थोडा वेळ आराम कर, मग आपण बॅग पॅक करूया. आणि कोमल निघून गेली. हिमेश बेडवर आडवा झाला आणि त्याने डोळे बंद केले. पण त्याच्या डोळ्यासमोर काहीतरी वेगळेच त्याला दिसत होते. त्याच्या कारच्या मागे बऱ्याच कार त्याला येताना दिसत होत्या. तो कोणाला तरी सांगत होता, तू इथून निघून जा, मी तुला नक्की शोधेल. हे सगळं त्याला दिसत होतं. आणि त्याने ताडकन त्याचे डोळे उघडले. हे का दिसतं मला नेहमी? मी कुणाला सांगत असतो की मी तुला भेटायला येईल म्हणून. ते लोक कोण असतील? त्याला प्रश्न पडत होते. पण तो डोक्याला जास्त ताण देत नव्हता कारण त्याला त्रास होत होता. काही वेळाने कोमल त्याला घेऊन घरी आली आणि त्या दोघांची बॅग पॅक केली आणि ते नाशिकला जायला निघाले. काही वेळाने ते हॉटेलला पोहोचले. कोमलसाठी पण ते शहर नवीन असल्यामुळे तिने दोघांसाठी हॉटेल बुक केली होती. ते रात्री तिथे पोहोचले आणि प्रवास करून आल्यानंतर झोपेच्या स्वाधीन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी पूनम तिचं आवरून ऑफिसला जायला निघाली. कारण या 2 वर्षात तिने स्वतःला स्ट्रॉंग केले होते आणि स्वतःच्या पायावर पण उभी होती. नेमके कोमल आणि हिमेश जिथे थांबले होते तिथेच आपली पूनम जॉबला होती. आणि आज नेमके सागर आणि भारती बाहेर जाणार असल्यामुळे पूनमला हिमांशीला सोबत नेण्याशिवाय पर्याय नव्हता. आज तिने पण हिमांशीला तयार केले, तिची खाऊची बॅग घेतली आणि त्या जायला निघाल्या. हिमांशी सेम हिमेशसारखी दिसत होती. खूप क्यूट होती ती दिसायला, पण खूप मस्ती करायची आणि पूनमला त्रास द्यायची. एक दोनदा ती पूनम सोबत हॉटेलला आली होती तेव्हा हॉटेलमधील स्टाफने तिचे खूप लाड केले होते. तेव्हापासून ती सगळ्यांची लाडाची होती. पूनम हॉटेलला आल्यानंतर तिच्या कामात बिझी झाली. तिला एक ऑर्डर असल्यामुळे पूनम बिझी होती पण त्यांची मैत्रीण हिमांशी सोबत गप्पा मारत होती. इकडे हिमेशला जाग येते आणि तो फ्रेश होऊन रूमच्या बाहेर पडतो. कोमल मॅडम अजून साकर झोपेत होत्या.
तो असंच जात असताना खळखळत हसणाऱ्या हिमांशीकडे त्याचं लक्ष गेलं आणि तो तिला पाहण्यात हरवून गेला. तो हळूच चालत हिमांशी जवळ आला. त्याला आलेलं बघून हिमांशी सोबत खेळणारी लीना हिमेशकडे पाहत, येस सर. हिमेश अजून पण हिमांशीकडे पाहत होता. हिमांशीचे लक्ष पण त्याच्याकडे गेले आणि तिने स्माईल करत त्याला हॅलो म्हटले. तिची स्माईल बघून हिमेश पण हसला आणि तिच्या गालाला हात लावत हॅलो म्हटला. तो लीनाकडे पाहत, खूप गोड आहे तुमची मुलगी. लीना हसत, thank you sir, पण ही माझी मुलगी नाहीये, माझ्या सहकारी मैत्रिणीची मुलगी आहे ते. तुमचं काही हरकत नसेल तर मी इथे बसून या क्यूट गर्लसोबत गप्पा मारू शकतो का? हो हो, का नाही. आणि हिमेश हिमांशीच्या शेजारी जाऊन बसला. लीना तिचे काम करत असताना त्या दोघांकडे लक्ष देत होती. हिमेश त्याचा हात हिमांशी समोर करत, तुला आवडेल माझ्याशी फ्रेंडशिप करायला? हो, मला आवडेल तुमच्याशी फ्रेंडशिप करायला. पण माझी आई म्हणते आपण ज्यांना ओळखत नाही त्यांच्याशी जास्त बोलायचं नाही आणि मी तर तुम्हाला ओळखत नाही. तिचं बोलणं ऐकून त्याला हसू येतं. ती त्याच्याकडे पाहत, पण मी करेल तुमच्याशी फ्रेंडशिप. आणि तिने त्याचा हात हातात दिला. तसा त्याला खूप आनंद झाला. ते दोघं खूप प्रेमाने एकमेकांसोबत खेळत होते. तोच पूनम तिचं काम करून लीनाजवळ आली आणि तिचे लक्ष समोर गेले आणि ती शॉक झाली कारण समोर हिमेशने हिमांशीला मांडीवर बसवले होते आणि ते एकमेकांसोबत बोलण्यात गुंग होते. तोच कोमल तिथे आली आणि हिमेशकडे पाहत, काय हे हिमेश, मी तुला सर्व ठिकाणी शोधून आले आणि तू इथे काय क्युटीसोबत खेळत आहे? कोमलचे बोलणे ऐकून पूनम एक नजर तिला वरून खाली पाहते. तोच पूनम हिमांशीजवळ आली आणि तिने तिला उचलून घेतले. हिमेश उठत, हॅलो, ते तुमची मुलगी खूप गोड आहे. पूनमकडे पाहत तो म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून पूनमला अजून एक धक्का बसला. ती मनात विचार करत, हे माझे हिमेश आहे ना? मग मला असे अनोळखी असल्यासारखे का वागत आहे? आणि पूनमचे डोळे काठोकाठ भरून येतात. तोच हिमेश पूनमच्या जवळ आला आणि त्याने वाकून हिमांशीच्या कपाळावर ओठ टेकवले. हिमांशीने पण त्याच्या गालावर किस केले आणि तो बाय बोलून त्याच्या रूममध्ये गेला. पण कोमल मात्र पूनमकडे पाहत होती कारण तिला समजले होते या दोघांमध्ये काहीतरी कनेक्शन नक्की आहे ते. इकडे आत येताच हिमांशीला खाली उतरवले आणि पूनमने तिच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. खूप वाईट वाटत होतं तिला की ज्याच्यावर तिने जीवापाड प्रेम केलं होते तो अनोळखी असल्यासारखा वागत होता. तोच लीना पण आत येते आणि पूनमला रडताना बघून ती जवळ जाऊन काळजीने विचारते, पूनम काय झाले, का रडतेय तू? पूनम पटकन लीनाला मिठी मारते आणि अजून रडायला लागते. लीना तिला शांत करत असते. काही वेळाने पूनम शांत होते. लीना तिला प्यायला पाणी देते. पूनम पण पाणी पिते आणि लीनाकडे पाहत, लीना ते माझे हिमेश आहे गं, पण त्यांनी माझ्याकडे एक अनोळखी म्हणून पाहिले. ते असे कसे वागू शकतात ना? पूनम तू काय बोलतेय? हो मी खरं बोलतेय, ते माझ्या हिमांशीचे पप्पा आहे. लीना पण ऐकून शॉक होते. लीना त्यांनी तर मला सांगितले होते माझ्यावर विश्वास ठेव, तू जिथे असशील तिथे मी येईल आणि तुला माझ्यासोबत घेऊन जाईल. पण आज त्यांच्या वागण्यावरून तरी दिसत आहे ते आम्हाला नेणार नाही म्हणून. माझा अजून पण विश्वास आहे ते अजून ते आम्हाला घेऊन जातील म्हणून.
पण बघ ना कसे वागत आहे. त्यांचे बोलणे बघून मला आता कुठलीच आशा वाटत नाही. आणि ती पुन्हा रडायला लागते. इकडे हिमेश पण रूममध्ये येऊन काहीतरी विचार करत असतो. त्याच्या काही वेळाने कोमल पण तिथे येते. ती हिमेशजवळ जाऊन खूप क्यूट होती ना ती? हिमेश स्माईल करत हम्म म्हणतो. तो कोमलकडे पाहत, मुलगी आहे ती माझी. कोमल शॉक होऊन त्याच्याकडे पाहते. हो कोमल, तिची आई जेव्हा तिला घ्यायला आली तेव्हाच मला कळले की माझी आणि पूनमची मुलगी आहे. कोमल गोंधळून, म्हणजे ती पूनम तुझी बायको? तो मान हलवून हो म्हणतो आणि कोमल जोराने काय म्हणून ओरडते. म्हणजे हिमेश तुला सगळं काही आठवले? मग तू काही न बोलता तिथून निघून का आलास? मी जेव्हा हिमांशीला निरखून पाहत होतो तेव्हा तिच्याकडे बघून मला वेगळीच फिलिंग येत होती. म्हणजे मला माझे मन सांगत होते ही तुझीच मुलगी आहे म्हणून. आणि त्यानंतर मी पूनमला पाहिले आणि हळूहळू मला सगळं आठवत होतं. पूनम आणि माझे लग्न, सगळं काही. खरंतर मला तेव्हाच वाटत होतं दोघांना कडकडून मिठी मारावी, पण मी असं करू शकत नाही. कारण आम्हाला ज्यांनी वेगळे केले होते ते कोणी केले हे अजून समजले नाहीये. आणि मला आता माझ्या बायकोला आणि मुलीला कुठल्याच संकटामध्ये टाकायचे नाहीये. जेव्हा आम्ही वेगळे झालो होतो तेव्हा पूनम प्रेग्नेंट होती आणि मला माझ्या बाळाला काहीही होऊ द्यायचे नव्हते. म्हणून मी पूनमला माझ्यापासून लांब जायला सांगितले होते. आणि तुला मनापासून thank you, तू मला इथे नाशिकला घेऊन आलीस आणि माझी फॅमिली मला मिळाली. खरंच तुझे उपकार आहेत माझ्यावर. आज मी इथे उभा आहे हे पण तुझ्यामुळेच. ती त्याचा हात हातात घेते. ते मी एक डॉक्टरचे कर्तव्य केले, बाकी काही नाही. आणि मला आनंद आहे की माझ्यामुळे तुला तुझी फॅमिली मिळाली. कोमल, माझं अजून एक काम करशील? हो करेल ना, सांग. ते तू म्हटली होतीस ना तुझा एक मित्र पोलीस आहे म्हणून? हो आहे ना. मी तुला एका माणसाचे नाव सांगतो, त्याच्यावर नजर ठेवायला सांगशील त्यांना? हो नक्कीच, नाव सांग मला त्या व्यक्तीचे. माझा चुलत भाऊ सुनील. मला पूर्ण खात्री आहे त्यानेच हे सगळं घडवून आणले आहे. कारण त्याने याआधी पण बाबांची जमिनीवरून बऱ्याचदा वाद केले आहे. आणि खरं तर त्या दिवशी ते मला नाही तर पूनमला मारायला आले होते. कारण पूनम माझ्या बाबांची खूप लाडाची होती आणि म्हणून त्यांनी तिच्या नावावर काही सगळं जमीन केली आहे आणि तीच जमीन त्या सुनीलला हवी आहे म्हणून त्याने एवढं सगळं केले. आम्ही त्या दिवशी डॉक्टरकडे चेकअपसाठी जात होतो. घरातून निघालो होतो तेव्हापासून कोणीतरी आमच्या कारच्या मागे मागे येत होते आणि हे माझ्या लक्षात येताच मी आमची गाडी थोडी वेगाने चालवत साईडला घेऊन आलो आणि पूनमला जायला सांगितले. पूनम पण माझ्यावर विश्वास ठेवून निघून गेली आणि तेच योग्य झाले, नाहीतर ती आज या जगात नसती. बरं तू काळजी करू नकोस, मी करते माझ्या मित्राला फोन आणि वेळ वाया न घालवता त्याला फोन करते आणि सगळं काही सांगते. पलीकडून, कोमल तू अजिबात काळजी करू नकोस. आज संध्याकाळपर्यंत तो माणूस लॉकअपमध्ये असेल. आणि कोमलच्या मित्राने सांगितल्याप्रमाणे खरंच संध्याकाळपर्यंत सुनील जेलमध्ये होता. इकडे पूनम तर ऑफिसमध्ये होती, पण तिचं अजिबात लक्ष नव्हतं. ती तिथे थांबायची अजिबात इच्छा नव्हती म्हणून ती हिमांशीला घेऊन घरी आली. हिमांशी झोपून गेली होती. पूनम मात्र बेडजवळ खाली बसून रडत होती. तोच बेल वाजली. तिला वाटले सागर आणि भारती आली असेल.
म्हणून तिने अश्रू पुसले आणि दरवाजा ओपन केला. पण समोरच्या व्यक्तीला बघून शॉक झाली, कारण समोर हिमेश उभा होता आणि तिच्याकडे बघून दिसत होतं की ती रडली आहे म्हणून. त्याला तिच्याबद्दल खूप वाईट वाटले आणि त्याने कसलाही विचार न करता तिला घट्ट मिठी मारली. त्याच्या अशा अचानक मिठी मारल्यामुळे पूनमला काहीच कळत नव्हतं. ती शांतपणे त्याचा स्पर्श अनुभवत होती, कारण दोघांना पण एकमेकांची खूप गरज होती. तोच तिला त्याचे शब्द आठवले, माझ्यावर विश्वास ठेव, तू जिथे असशील तिथे मी येईन. आणि आज तो खरंच तिच्याजवळ आला होता आणि तिने पण हिमांशीला खूप प्रेमाने वाढवले होते. तोच सागर आणि भारती पण येतात आणि या दोघांना असे मिठीत बघून त्यांना खूप आनंद होतो. पूनम आणि हिमेश पण खूप हॅपी असतात. तोच त्यांची परी पण उठून बाहेर येते आणि तिच्या आईच्या मांडीवर बसत, आई हे अंकल इथे काय करताय? पूनम हसत, बेटा ते अंकल नाहीये, तुझे पप्पा आहे. तसा हिमांशीला खूप आनंद होतो आणि हिमांशी पळतच हिमेशजवळ जाऊन पप्पा पप्पा म्हणते. तिच्या तोंडून पप्पा ऐकून हिमेशला पण खूप छान वाटते. तो पटकन तिला मिठीत घेतो. पूनम दोघांकडे भरलेल्या डोळ्याने पाहत असते, कारण आज खऱ्या अर्थाने तिला तिची फॅमिली मिळाली होती. एवढ्या लांब राहूनही त्यांचे प्रेम कधी कमी झाले नव्हते. खरंच कसे असते ना हे नाते आपले. आणि ती पण हसत त्याच्या मिठीत जाते. तर कशी वाटली ही छोटीशी लव्ह स्टोरी कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.